नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे Active Education YouTube channel मध्ये सर्व भारतीयांचे नमस्कार. बंधू भगिनींनो नमस्कार. मी अत्यंत महत्त्वाच्या एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार. ब्रेकिंग न्यूज, मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणूक वेळापत्रक जाहीर, दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक वेळापत्रक व तारखा जाहीर, सर्वात मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, आपले सर्व सन्माननीय सदस्यांचे आणि भारतीय नागरिकांचे आणि बंधू भगिनींचे स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक वेळापत्रक जाहीर. चला तर पाहूया महाराष्ट्र निवडणूक वेळापत्रक व निवडणूक कार्यक्रम याबाबत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, आताच्या क्षणातील महाराष्ट्रातील सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ती बातमी म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या तारखा जाहीर. महाराष्ट्राच्या महाराष्ट्र विधानसभा लवकरच होणार निवडणूक. मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची न्यूज असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना आणि भारतीय नागरिकांना शेअर करा, कारण ही अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी असल्यामुळे तिचे स्पष्टीकरण करत आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर. निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणूक तारीख बदलली आहे. हरियाणा विधानसभेसाठी आधी एक ऑक्टोबरला मतदान जाहीर करण्यात आले होते. आता मात्र पाच ऑक्टोबरला हरियाणामध्ये मतदान होणार आहे. तर चार ऑक्टोबरला होणारी मतमोजणी आता हरियाणामध्ये आठ ऑक्टोबरला होणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभेचा निकालही सुद्धा आठ ऑक्टोबरला जाहीर केला जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक वेळापत्रकही सुद्धा जाहीर झाले. महाराष्ट्रामध्ये बारा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबरला मतदान होणार. त्यामुळे निवडणूक आचारसंहिता महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात बारा ऑक्टोबर ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान केव्हाही जाहीर होऊ शकते, लागू होऊ शकते, अशी माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात बारा नोव्हेंबर ते अठरा नोव्हेंबर मतदान होणार. महाराष्ट्र निवडणूक निकाल जवळपास चार दिवसाच्या फरकाने अठरा नोव्हेंबर पासून पुढे म्हणजेच चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर करण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल हा चोवीस नोव्हेंबरला जाहीर होईल. चोवीस नोव्हेंबर पासून तर मतमोजणी ही सव्वीस नोव्हेंबर पर्यंत सुरू राहील. मतदान हे बारा ते अठरा नोव्हेंबर पर्यंत होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातील विधानसभा दोन टप्प्यात निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, अपडेट प्राप्त करण्यासाठी Active Educationची व्हिडिओ आवश्यक पहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much for watching this video.